gadchiroliच्या चामोर्शी तालुक्यामध्ये दिना धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. घोटा इथे रेगडी गावातील शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे समाधान व्यक्त होतंय. दिना धरण पूर्णपणे म्हणजे 100% भरलेलं आहे, याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
या ठिकाणी काही कर्मचारी आहेत जे या ठिकाणी तैनात असतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत. काय किती टक्के भरलेलं आहे, काय सांगाल?
7 तारखेला एकूण 100% पूर्ण झालेला होता आणि 7 तारखेला सकाळी 6 वाजताच्या दरम्यान शेती करण्यासाठी सिंचन शाखेमधून पाटांतरित आपण सोडलेला आहे आणि अगोदर टेलला पोहोचण्याचं काम करत आहोत आम्ही, जेणेकरून लोकांना पूर्ण माहिती म्हणजे पाणीचा फायदा घेऊन शेती करण्यास मदत होईल. अगोदर 221 पॉईंट सेल्सिअस सोडलेला होता 7 तारखेला आणि जे आजची आहे 336.947 एवढं सोडलेलं आहे पाणी. तर त्याकरिता हळूहळू आम्ही वाढू आणि जास्तीत जास्त पाणी लोकांना पोहोचवू शेतीकरिता.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये दिना धरण हा 100% भरलेला असताना या ठिकाणी वन विभागातर्फे काही कर्मचारी तैनात करण्यात आलेले, काही पाटबंधारे विभागातर्फे करण्यात आलेले, कधी अनुचित घटना घडू नये याकरिता सुद्धा ते तैनात असतात. आणि या तलावाचं पाणी शेतीकरिता मुबलक असल्यामुळे आता काही दरवाजे उघडे करण्यात आलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना एक दिलासा मिळालेला आहे. कॅमेरामन गणेश मनीष रक्षमवार, NDTV Marathi, Gadchiroli.